मिरज पूर्व भागासह सांगली जिल्ह्यातील शेतकरी बंधू भगिनींसाठी खुशखबर, खुशखबर, खुशखबर आणि दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. कृषीटेक ड्रोन सेवा एरंडोली, वेगवान आणि प्रभावी सेवा. आमची वैशिष्ट्य: एक एकर जमिनीसाठी केवळ आठ मिनिटात फवारणी पूर्ण. एक एकर जमिनीसाठी फक्त दहा लिटर पाणी आणि औषधांच्या मिश्रणामध्ये काम पूर्ण. कामाचा वेळ कमी, पारंपरिक पद्धतीच्या तुलनेत जास्त जलद सेवा. डी जी सी ए प्रमाणित ड्रोन, लायसन्स पायलट, ॲडव्हान्स क्षेत्रफळ मॅपिंग, सर्व प्रकारच्या फवारणीची सोय. संपर्क श्रावण नलवडे, मोबाईल क्रमांक सत्याऐंशी सहासष्ट छप्पन्न बासष्ट पस्तीस आणि शहात्तर सहासष्ट त्र्याऐंशी त्र्याहत्तर नव्याण्णव. राकेश पाटील, शहाऐंशी अडुसष्ट बावीस चौतीस सत्तावीस. ड्रोनद्वारे सर्व पिकांवरती औषध फवारणी करून मिळेल. आमचा पत्ता: मुक्काम पोस्ट एरंडोली, तालुका मिरज, जिल्हा सांगली. बुधगाव ग्रामपंचायतीच्या वतीनं मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान अंतर्गत दीपावली महोत्सवाचं आयोजन. बुधगाव ग्रामपंचायतीच्या वतीनं मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाअंतर्गत दीपावली महोत्सवानिमित्त महिला बचत गटांच्या व घरेलू महिला व्यावसायिक यांना त्यांच्या उत्पादित मालाला बाजारपेठ उपलब्ध व्हावी यासाठी वस्तूंचं प्रदर्शन व विक्री स्टॉलचे जाखोटिया मंगल कार्यालय इथं आयोजन करण्यात आले. त्याचं उद्घाटन मुख्य कार्यकारी अधिकारी विशाल नरवाडे यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. यावेळी पंचायत समितीचे गट विकास अधिकारी ज्ञानदेव मडके, अंजू तोरो, सरपंच माधवनगर, शिवाजीराव खरात, जिल्हा व्यवस्थापक आदी मान्यवरांच्या उपस्थितीत करण्यात आले. जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी विशाल नरवाडे यांनी आपल्या मनोगतात बुधगाव ग्रामपंचायतीच्या वतीनं करण्यात आलेल्या या उपक्रमास शुभेच्छा दिल्या. तसेच महिला व घरेलू महिला व्यावसायिकांना व त्यांच्या महिला बचत गटांच्या उत्पादित मालाला बाजारपेठ मिळाल्यास गावोगावी मोठ्या प्रमाणात लखपती दिदी तयार होतील व यातूनच महिला सबलीकरण व सक्षमीकरण होण्यास मदत होईल. त्याचप्रमाणे बचत गटाच्या मोठ्या प्रमाणात मदत होईल. त्यांच्या मालाला व विक्री व्यवसायाला प्रोत्साहन देण्याच्या दृष्टीनं कायमस्वरूपी बाजारपेठ उपलब्ध व्हावी यासाठी जिल्हा परिषदेच्या मार्फत जागा उपलब्ध करून देऊन बचत गटांच्या सहकार्यानं विक्री केंद्र, सर्व सोयी सुविधा जिल्हास्तरावर कायमस्वरूपी विक्री केंद्र निर्माण करणं नियोजन असल्याचं मत व्यक्त केले. बुधगाव ग्रामपंचायतीच्या वतीनं व विकास पर्व प्रभाग संघ बुधगाव यांच्या वतीनं आयोजित करण्यात आलेल्या या विक्री मालाचं प्रदर्शन व विक्री स्टॉलच्या उद्घाटन प्रसंगी बुधगाव गावच्या सरपंच वैशाली पाटील, उपसरपंच अविनाश शिंदे, प्रभाग संघाच्या अध्यक्षा माधवी पाटील, ग्रामपंचायत सदस्या शुभांगी शिंदे, सारिका पवार, सपना गोसावी, शुभांगी कोळी, शिरीन चौगुले, जयश्री पाटील, मीनाक्षी एडके चव्हाण, श्रीमती उज्ज्वला शिंदे, बचत गटाच्या महिला प्रतिनिधी, स्टॉलधारक, गावामधील व परिसरातील नागरिक बांधव भगिनी उपस्थित होते.